मंगळवेढ्यामध्ये पोलिसांनी मोटारसायकल चोरीचा छडा लावत 3 गुन्हे उघडकीस आणले आहेत.
मंगळवेढा शहरात मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात वाढ झाल्यानं घडलेले गुन्हे उघडकीस आणण्यासाठी तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक धापटे, पोलीस कॉन्स्टेबल पोरे, घायाळ, देशमुख यांच्यासह police Naik Jadhav, police head constable Pawar हे तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करून आणि मिळालेली माहिती घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत होते. पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांना मिळालेल्या माहितीनुसार सिद्धेश्वर मारुती कदम, राहणार मुडवी, तालुका मंगळवेढा याच्याकडं चोरीच्या मोटरसायकली असल्याबाबत माहिती मिळाल्यानं त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडे चोरीच्या एकूण 3 मोटरसायकली मिळून आल्या. यानुसार मोटरसायकल चोरीचे 3 गुन्हे उघडकीस आले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश ढवाण, प्रभारी अधिकारी मंगळवेढा पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश वाघमोडे, तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे, पोलीस कॉन्स्टेबल पोरे, घायाळ, देशमुख यांच्यासह police head constable Pawar, Jadhav यांनी पार पाडले.